बघा माझा मामा आज दूध काढतोय. हे पूर्ण बादलीभर आहे बघा. हे आम्ही नाकी चहाला नाकी जेवायला घेणार आहे. हे आम्ही आमच्या नांग बैलगाड्याच्या बैलला देणार आहे पियायला. हे बघा किती शेल आहे आमच्याकडे. तर हा आमचा नाग्या बैल आहे आणि माबा मामा त्याच्यासाठी दूध बॉटलीमध्ये काढतोय. हा आमचा नाग्या. हे बघा आता बॉटल भरून झाली. आता मामा ना नाग्याला दूध पाजवणार आहे. बघा कसा पितोय. याला ना दूध पाजायला लागतं क्योंकि कारण की हा पळतो खूप फास्ट, म्हणून त्याला ना दूध पाजायला लागतं. हे बघा मामा परत दूध भरताय. त्याला खूप जास्त दूध लागतो. हे बघा बॉटल भरून झाली आहे. आता त्याला परत पाजताय दूध.
परत टाकायचं का कोणाला?
आता त्याच्यासाठी परत परत घ्यायचा दूध मामा. आता हे बघा परत दूध भरताय. याला हररोज असं दूध पियायला लागतं कारण की त्याला खूप पळायचं असतं, म्हणून याला रोज दूध पाजायला लागतं आम्हाला.
इकडं.
हे बघा आता हे बॉटल भरून झाली आहे. आता दूध पितोय आमचा बैल नाग्या. ही बघा आमची ही चौथी बॉटल चालू झाली आहे भरायची. आता ही भरून झाली आणि बाल्टी पण संपली. आता नाग्याला परत दूध पाजायचं.
हा नाग्या बैलासोबत आमचा घोडा चैतन पळतो त्याच्यासोबत. हे बघा, हा आहे चैतन. बघा कसा करतोय तो. आणि हा हे बघा, बघितलं कसा पायावर करतो हा, दोन पायावर उभा राहतो. आणि हा फास्ट पण पळतो खूप.
चेक.